पैसा पैसा पैसा. काय तुमच्या पैशाने गेलेली वेळ परत येणार आहे? बोला ना, तुमच्या पैशाने गेलेली परत वेळ येणार आहे का?
मोबदला द्यायला तयार आहे ना? बोला ना, किती पैसे हवे? 1 लाख, 2 लाख, 3 लाख. सदाशिव बोलला, तुला किती पैसे हवेत? मी द्यायला तयार आहे. मला शिव्या द्या, शाप द्या, तुम्हाला काय बोलायचं बोला, पण मला माझं बाळ द्या, मला माझं बाळ.
सदा, सदा काय होतंय तुला? तुला बरं वाटत नाहीये का?
मला काही झालं नाही, मी ठीक आहे राधा.
नाही सदा नाही, तू खोटं बोलतोयस. तुला बरं वाटत नसेल चल ना आपण डॉक्टरकडे जाऊयात.
नाही ग, मला काही झालेलं नाही.
तू काय चिडचिड करतोयस? कालपासून बघते नुसतं चिडचिड वाढली आहे तुझी.
हे डॉक्टरची रिपोर्ट आहे. तुला टीबी झाले, शेवटची स्टेप आहे. तुला तब्येतीला जप आणि चांगला राहा.
काय टीबी? मला टीबी झाली राधा, म्हणजे मी आता जगणार नाही. मग माझ्या संकेतचं कसं होईल ग? माझ्या संकेतचं कसं होईल?
नाही शांत हो. चल चल, तू थोडा वेळ आराम कर.
सदाशिवचं
हो, पण कोण तुम्ही?
मी कोमल. तारुण्यात मी एक फार मोठी चूक केली होती. ती चूक मी ह्या कचरा कुंडीत फेकली होती. नियतीने आज माझ्यावर सूड उगवलाय. मला मातृत्वाचं सुख कधीच कधीच मिळणार नाही. मला समजलंय की माझं बाळ इथे आहे. मला माझं बाळ हवंय.
कुणाचं बाळ? अगं काय बोलतेस तू? इथे कोणी राहत नाही. हा, हे मान्य आहे, हे सदाशिवचं घर आहे, पण इथे फक्त सदाशिव आणि सदाशिवचा मुलगा राहतो.
तोच माझं बाळ आहे, तोच माझं बाळ आहे.
अगं भानावर आहेस का? काय बोलते तू? तो सदाशिवचा मुलगा आहे.
हो, तुम्हाला कसं सांगू एका आईची तळमळ, कसं सांगू एका आईची व्यथा.
काय मला सांगणार आहेस तू एका आईची व्यथा? आईचं प्रेम, आईची ममता मला शिकवणार आहेस तू? अगं या सदाशिवला विचार, या सदाशिवला विचार. अगं यांनी आई वडील बनून त्या त्या संख्येचा सांभाळ केला. आणि काय ग, तूच म्हणाली ना
की तारुण्यात मी एक चूक केली आणि ती या कचरा कुंडीत फेकून दिली. फार मोठं पाप घडलं माझ्या या हातातून, फार मोठं पाप.
पाप नाही, अगं भयंकर मोठा अपराध घडला तुझ्या हातातून. अगं नीच कायदासीने, अगं अगं त्या छोट्याशा कोकराला तुला कचरा कुंडीत टाकताना तुला जराही लाज वाटली नाही? आणि काय ग मातृत्वाच्या भाषा मला सांगतेस तू? हा?
मला शिव्या द्या, शाप द्या, तुम्हाला काय बोलायचं बोला, पण मला माझं बाळ द्या, मला माझं बाळ.
तुला तुझं बाळ हवंय? मग या सदाशिवचं काय, ज्याने स्वतःच्या रक्ताचं पाणी केलं, काबाड कष्ट केलं आणि त्या संकेतसाठी जगला. तू आता संकेत, म्हणजे तू आता त्याला संकेत पासून हिरावून घ्यायला आली आहेस? नाही, खूप चुकीचं करतेस तू.
असं बोलू नका हो. मला माझं बाळ द्या, मी माझ्या बाळाशिवाय नाही जगू शकत. मला समजलं, यांनी संकेतसाठी खूप खूप काही केलंय ना. मी त्याचा मोबदला द्यायला तयार आहे ना. बोला ना, किती पैसे हवे? 1 लाख, 2 लाख, 3 लाख. सदाशिव बोल ना, तुला किती पैसे हवेत? मी द्यायला तयार आहे.
पैसा पैसा पैसा. काय तुमच्या पैशाने गेलेली वेळ परत येणार आहे? बोला ना, तुमच्या पैशाने गेलेली परत वेळ येणार आहे का? राधा, राधा, या बाईला सांग इथून जायला. माझं माथा सटकावू नको.
ए सदाशिव, असं बोलू नकोस रे.
चल, तुला सांगितलं त्यांनी.
मी माझ्या बाळाशिवाय नाही जगू शकत रे. सदाशिव, मला
मला टीबीने ग्रासलंय. म्हणजे म्हणजे मी आता काही दिवसांचा सोबती आहे. म्हणजे आता मी मरणार आहे. तर माझ्या संकेतचं कसं होईल? माझ्या संकेतला खूप मोठा माणूस बनवायचं होतं, त्याला खूप शिकवायचं होतं. माझ्या संकेतचं कसं होईल? नाही, पण मी एवढा स्वार्थी नाहीये. माझ्यासोबत राहून संकेतचं भविष्य नाही घडणार आहे, तर त्याला त्याच्या आई वडिलांकडेच पाठवायला हवं. माझ्यापासून दूर जाईल तेव्हाच त्याचं आयुष्य घडेल. पण मी जर माझ्या संकेतला सांगितलं तर तो माझ्यापासून दूर नाही जाणार. तो माझं नाही ऐकणार. मला संकेतच्या नजरेतून उतरावं लागेल, तेव्हाच तो दूर जाईल. माझ्या संकेतच्या आयुष्यासाठी मला त्याच्या नजरेतून उतरावंच लागेल.
थांब सदाशिव. हे बघ, कायदेशीर कुठलीही अडचण येऊ नये म्हणून मी सरकारी दस्ताऐवज तयार केलं, तेही आजच्या आज. बघ, आता तू सांग की तुझा काय निर्णय आहे?
त्यांच्या तयारीचं काय विचारता पप्पा? या अशा लोकांना ना मी चांगलं ओळखतो. पैसा फेकला की याच्यासारख्या पैशापुढे नांगी टाकतायत.
साहेब, मला पैसे नको साहेब.
अरे का नको आहेत? आम्ही तुला पैसे देण्यासाठी तयार आहोत, तर तू का ना म्हणते?
नाही साहेब, नाही साहेब, नकोत मला पैसे.
हे घे, 1 लाख रुपये ठेव तुझ्याकडे.
साहेब, मला नको तो पैसे.
पप्पा तुम्ही थांबा. हे याच्यासारख्या ना मी चांगलं ओळखतो. यांना थोड्याशा पैशात होत नाही. असे लोक पैसा कमवण्यासाठी काहीही करू शकतात.
किती पैसे हवेत तुला? पैशासाठीच करतोस ना हे सगळं? बोल, किती पैसे हवेत? 1 लाख, 2 लाख, 3 लाख, बोल किती पैसे हवेत? अरे तू तुझ्या आयुष्यात कधी इतका पैसा पाहिला नसतील ना, इतके पैसे तुला ह्यामध्ये. पप्पा द्या ते पैसे.
द्या सर, तुमची इच्छा आहे ना मला पैसे द्यायचे? ठीक आहे सर, मी घ्यायला तयार आहे.
आप आधी सही कर यावर.
थांबा सर, मी संकेतला बोलवतोय. संकेत, संकेत,
काय सदाबा, हे कोण?
हे तुझे ना, हे तुझे यापुढील आई वडील आहे. तुला माझ्यासोबत नाही तर यापुढे यांच्यासोबतच राहायचंय बा.
नाही नाही, मला सोबत नाही जायचंय.
नाही, तू माझं ऐकून तर घे. हे बघ, मी तुझा चांगला सांभाळ नाही करू शकणार. हे तुझे बाबा आहेत, तुला यांच्यासोबतच जावं लागेल. माझं ऐकशील ना? जाशील ना बाळा? हा?
मी तुला सोडून कधीच जाणार नाही.
अरे मूर्ख पोरा, तू माझं ऐकत का नाहीये? मी माहिती आहे तुला कोण आहे? मी तुझा बाप नाहीये. तर मी लहानपणी तुला पैशासाठी चोरलाय. तू जेव्हा लहानसा होता ना तेव्हा तुला मी इथं चोरून आणलाय, आणि आता मोठं झालं तर हे बघ, पैशासाठी मी तुला यांना विकलंय. तू माझं का ऐकत नाही?
संकेत, अरे मी तुझा खरा बाप आहे. अरे घरी तुझी आई, तुझी खरी आई तुला जन्म देणारी. अरे वाट पाहते रे तुझी. संकेत, हे बघ बाळा, आपल्या घरी ना, आपल्या घरी सगळं काही आहे. तुला खेळायला खेळणी, खूप मोठं घर आहे आपलं, गाड्या वगैरे सगळं काही आहे. तुला जे पाहिजे ना ते हवं तेव्हा तुला मिळेल. चल बाळा, चल बाळा आपल्या घरी. अरे चल, तुझी आई वाट पाहते. चल बाळा.
सदाबा, तुझ्या माझ्यावर प्रेम नाही, पैशासाठी केलं हे सगळं.
हो, पैशासाठी केलंय. अरे तू कोण माझा? ना रक्ताचा ना नात्याचा. अरे तुझ्यासारख्याच एखादा अजून मुलगा चोरायचा, त्याला मोठं करायचं आणि पैशासाठी विकायचा. मी चोर आहे, मी चोर आहे, समजलं?
सदाबा, तू खूप नीच माणूस आहेस, नीच. मला इथं क्षणभर देखील राहायचं नाही. चला.
साहेब, मला हे पैसे नको साहेब. घ्या साहेब.
हे बघ सदाशिव, अरे तू संकेतला वाढवलंस, त्याचं पालन पोषण केलं, यावर तुझाच अधिकार आहे.
नाही नाही साहेब, नाही साहेब, मला नको साहेब पैसे.
ठेव तू.
माझा संकेत बाळक जर माझ्याजवळ नाही.
हे बघ, तुझी तब्येतही ठीक नाही, या पैशाने स्वतःचा इलाज कर.
नाही साहेब, मी तुम्हाला हात जोडतो साहेब, माझ्या संकेत बाळासाठी तरी पैसे घ्या साहेब. मला या पैशाचा काही उपयोग नाही साहेब. साहेब, मी तुमचे पाया पडतो पण
खरंच सदाशिव, तू खूप महान आहेस. स्वतःची काळजी घे.
माझा संकेत माझ्यापासून दूर गेलाय. माझे कसं होईल आता? माझा संकेत माझ्यापासून दूर गेला माझे.
करता करविता परमेश्वर तू सार्थक लावी जन्म, करता करविता परमेश्वर तू सार्थक लावी जन्म, सार्थक लावी जन्म, सार्थक लावी जन्म. टाकलेलं पोर माझ्या जीवनाचा आधार, टाकलेलं पोर माझ्या.